होपफुली 2026च्या सुरुवातीला घेऊन येऊ नवीन सिनेमा.
पुरस्कार मिळो न मिळो, प्रेक्षकांनी किंवा सरकार दरबारी आपली दखल घेतली जाणं हे सगळ्यात महत्वाचं.
स्वतःची साडी नेसली, आईचे दागिने घातले, नवऱ्याने दिलेलं घड्याळ घातलं आणि आली.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार याच्या रेड कार्पेटवर आहो आणि एव्हरग्रीन कपलने एंट्री घेतली. कसे आहात?
एकदम मस्त.
मस्त, म्हणजे तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. जसं आता म्हणाल की शासन आपल्या चित्रपटांची दखल घेत आहे, हे ऐकतानाच खूप छान वाटतंय. सो दोन दोन नामांकन आहेत, काय फिलिंग घेतली?
खूप छान, खूप मस्त वाटतंय आणि शासनाने दखल घेणं तू म्हणालीस तसं खूप महत्वाचं असतं आणि ती आमच्या सिनेमांना ती दखल घेतली जाते ह्याचा अभिमानही आहे आणि अजून काम करण्याची हिंमतही येते त्याने.
येस, काय सांगशील की तुला कसं वाटतं?
60वा आणि 61वा असे दोन पुरस्कार सोहळे आज एकत्र होत आहेत आणि दोनही वर्षी आपले दोनही चित्रपट नामांकित आहेत, स्पर्धेत आहेत. सो खूप आनंद होतोय की 60व्या आणि 61व्या अशा दोन्ही वर्षाच्या एका कार्यक्रमात पहिल्यांदाच दोन चित्रपटांना नामांकन आहेत. सो खूप खूप आनंद आहे. Let's hope for the best.
Yes, पण आता हे चित्रपटांना तर नामांकन आहे, पुढच्या वर्षीसाठी काही प्लॅन्स असतील, सो आता काय नवीन घेऊन येणार आहात?
घेऊन येणार आहोत नवीन, पण ते 2026च्या होपफुली 2026च्या सुरुवातीला घेऊन येऊ नवीन सिनेमा, तेव्हा बाकीच्या डिटेल्स बोलूच.
येस, पण हेच विचारेल की आता जेव्हा नामांकन आहे हे जेव्हा कळालं तेव्हा घरी काय वातावरण होतंय?
itsmajja होतं घरी. <laughs> खूप मजा आली, खूप बरं वाटलं, घरच्यांना खूप आनंद झाला, घरच्यांना अभिमान वाटला, आम्हाला अभिमान वाटला आणि खूप छान वाटलं.
येस, पण काय सांगशील जेव्हा दोन नामांकन आपल्या पुरस्कारासाठी पिक्चरसाठी घरी आली तेव्हा काय फिलिंग होती?
छान वाटतं की आपण जी मेहनत घेतली, एवढा खटाटोप केला, ते कुठेतरी सरकार दरबारी त्याची नोंद घेतली जाते आणि पुरस्कार मिळो न मिळो, प्रेक्षकांनी किंवा सरकार दरबारी आपली दखल घेतली जाणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
येस, पण रेड कार्पेट म्हणाल्यावर एक लुक येतो. मला एक सांगा किती वेळ लागला हे लुक तयार व्हायला आणि काय लगेच?
5 मिनिटे.
5 मिनिटे. साडी काय नेसायची ठरली होती
आणि माझ्याही पेक्षा लवकर ती तयार होते, मला वेळ जास्त लागला.
पण काहीच फार नव्हते कष्ट. स्वतःची साडी नेसली, आईचे दागिने घातले, नवऱ्याने दिलेलं घड्याळ घातलं आणि आली.
सो मला असं वाटतं की आता हे जे दोन पुरस्कार आहेत ते आपण आपल्याच घरी घेऊन जाऊयात. Thank you so much.
तुझ्या तोंडात साखर पडो.
Yes, नक्की. So thank you so much, all the very.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.